नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य झाड बोलत आहे मला वाचवा या विषयास अनुसरून मी अनिता शिवकुमार वलांडे, शिरूर अनंतपाळ, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर, मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. झाड बोलते आहे मला वाचवा. होय मी झाड बोलतोय, होय मी झाड बोलतोय, बोलायचं आहे मला माझ्या मनातलं. होय मी झाड बोलतोय, बोलायचं आहे मला माझ्या मनातलं. जाब विचारायचं आहे, का नष्ट करताय अस्तित्व माझं जनातलं. मानवा तुला काहीच वाटलं नाही का रे, मानवा तुला काहीच वाटलं नाही का रे मला कापताना. आता का त्रास होतोय तुला पाहून सूर्याला तापताना. खूप संकटे झेलून मी वाढलो होतो रे, खूप संकटे झेलून मी वाढलो होतो रे. ऊन वारा पाऊस गुरेढोरे सर्वांशी लढलो होतो रे. मी माझी मुळे जमिनीत खोलवर रोवली होती, मी माझी मुळे जमिनीत खोलवर रोवली होती. या धरतीशी माझी नाळ जोडली होती. का तोडलंस मला, का तोडलंस मला, मी तर माझं कर्तव्य करीत होतो. का तोडलंस मला, मी तर माझं कर्तव्य करीत होतो. शुद्ध हवा, ऑक्सिजन, थंड सावली आणि तुला फळेही देत होतो. मला कापून मानवा, मला कापून मानवा, तू वनराई नष्ट केलीस, माझ्या जागी तू सिमेंटची जंगले उभी केलीस. आता तुझ्या कर्माची फळे तुझ्या मुलाबाळांना मिळणार, आता तुझ्या कर्माची फळे तुझ्या मुलाबाळांना मिळणार. शुद्ध हवा आणि ऑक्सिजनचा तुटवडा त्यांना लवकरच गिळणार. अजूनही वेळ गेली नाही मानवा, अजूनही वेळ गेली नाही मानवा, तू तुझी चूक सुधार. अजूनही वेळ गेली नाही मानवा, तू तुझी चूक सुधार. आज तू झाड लाव, वाढव प्रेमाने, होईल बघ उद्या तेच तुझा आधार. ऐकलत का मानवांनो, मी झाड बोलत आहे. ऐकलत का मानवांनो, मी झाड बोलत आहे. मला वाचवा, मी हात जोडत आहे. मला वाचवा, मी हात जोडत आहे.